उरणमध्ये सुप्रसिद्ध चित्रकार टाकसाळ म्हणून प्रसिद्ध असलेले वसंत लडक्या गायवंड यांचं सोमवारी 2 डिसेंबर रोजी निधन झालंय. ते वयाच्या 82 वर्षांचे होते. गावंड यांनी आपल्या देशातील चलनामध्ये असलेल्या अनेक नोटा आणि नाण्यांना डिझाईन केलं होतं. उरण तालुक्यातील आवरेगावचे सुपुत्र वसंत लडक्या गावंड यांची जगातील सर्वोत्तम 8 आर्टिस्टमध्ये गणना होत होती. हिंदुस्थानच्या विविध चलनी नाण्यांवर जी सुंदर आणि आकर्षक चित्र त्यांनी डिझाईन, स्टील आणि मास्टर पंचेस बनवण्याच्या कलेमध्ये ते हिंदुस्थानातील सर्वश्रेष्ठ आर्टिस्ट होते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आवरे येथील raigad जिल्हा परिषद शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. पुढील शिक्षणासाठी NI high school उरणचे माजी मुख्याध्यापक कैलासवासी यशवंत किनरे सर यांनी त्यांना NI हायस्कूलमध्ये दाखल केलं. त्यांची कलेची आवड लक्षात घेऊन किनरे सरांनी त्यांना JJ school of arts इथे इनग्रेवर्स आर्टिस्ट साठी प्रवेश घेण्यास भाग पाडलं. केंद्र सरकार एखाद्या महापुरुषाच्या किंवा ऐतिहासिक घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ नाणी काढत असतात. यावेळी प्रथम त्या चित्राचं डिझाईन देशातील सर्व टांकसाळीतील कलाकारांकडून तयार करून घेतली जातात. त्यातून एका उत्कृष्ट नाण्याच्या डिझाईनची निवड केली जाते. वसंत गावंड यांनी आजपर्यंत त्यांच्या सेवाकाळात छत्रपती शिवाजी महाराज, पंडित नेहरू, सरदार पटेल, इंदिरा गांधी, जयप्रकाश नारायण, राजीव गांधी इत्यादी महापुरुषांची आणि 9वे एशियन गेम्स, स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव, कॉमनवेल्थ गेम्स आदी महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित तयार केलेली आहेत. या डिझाईनची निवड करून भारत सरकारनं त्यांची नाणी प्रसिद्ध केली आहेत. एखाद्या कलाकाराकडून एक दोन जरी नाण्याची निर्मिती झाली तरी तो कलाकार कृतार्थ होतो. मात्र वसंत गावंड सरांच्या हातून प्रमुख राष्ट्रपुरुषांची अनेक नाणी तयार झाली. यावरून ते किती महान कलाकार होते याचा अंदाज येतो. वसंत गावंड हे 2002 साली mumbai येथील टाकसाळीतून आर्टिस्ट इनग्रेवर या क्लास 1 पदावरून निवृत्त झाले. त्यांना लहानपणापासून संगीत कलेची आवड होती. सुट्टी किंवा सणाच्या वेळी ते गावात येत तेव्हा नेहमी बुलबुला वाजवत, तोही मोठा भोंगा लावून. त्याचप्रमाणे ते हार्मोनियम देखील सुंदर वाजवत असत. एप्रिल 2020 मध्ये त्यांनी तयार केलेल्या सर्व कलेचे JJ school of arts इथे भव्य प्रदर्शन होणार होते, पण लॉकडाऊनमुळे ते शक्य झालं नाही. त्यांनी तयार केलेल्या कलाकृतीचे एखादं स्मारक त्यांच्या जन्मगावी तयार व्हावं ही इच्छा अनेक कलाप्रेमी व्यक्त करतायत. खरंच वसंत गावंड यांच्या या कलेला मनापासून सलाम. वसंत गावंड यांच्या अचानक जाण्यानं उरणमध्ये हळहळ व्यक्त केली जातीये.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.